हो गाववाल्यांनु, कसलो विचार करतास? आता पाऊस पडता हा, तो पडतलोच. देव देता आणि कर्म नेता, देव देता आणि कर्म नेता, वैतीच ती परिस्थिती असा. तुम्ही म्हणतालास कर्म कर्म म्हणतास, मग कर्म योग्य करूक होया. कर्मण्येवाधिकारस्ते श्रीकृष्णान सांगल्यान, जा तुम्ही फळ बी पेरतलास ताच फळ येताला. मग कर्म कर कसा होया तर चोख होया. आता मित्रांनो काय असा माहिती आहे, कर्म दळिद्री पण असतात, म्हणजे देव देता आणि कर्म नेता. देव देऊक बसलो हा, परिस्थिती देऊक बसली हा. समजला काय? समजला काय? अरे देव देऊक बसलो हा, परिस्थिती देऊक बसली हा, पण त्याचा कर्म नेता, त्याका म्हणतात कर्मदळिद्री. याक उदाहरण सांगते तुमका मी. काय असा माहिती आहे, एक माझा मित्र असा, आता मी त्याच्याबद्दल त्याचा नाव उल्लेख नाही करणार, पण एक मित्र असा, तो मित्र गेली 4-5 वर्षा कशा ना कशा प्रकारे माझ्याकडे हात पसरले त्याने. एका माका पैसे होई असत, त्या गोष्टीक पैसे होई असत, ह्याची गरज असा माका म्हणून पैसे हवे असत. मी बोलले बाबा एक पैसो मिळवचो नाही, मी वैत्या कोरोनापासून ठरयलंय कोणाक एक पैसो देवचो नाही. मदत करतले मी, आर्थिक देतले, शारीरिक मानसिक तिन्ही प्रकारची मदत करतले, पण तू म्हणशीत तसो पैसे देवचे नाही. आधी दिलेले माणसं असत ते काय अजून परत देवचा नाव घेणत नाही. मग अशी मदत आता मी करूचही नाही. तुका व्हयता मी मदत करतले नाही. आता घर घेऊ खंय, आमी भाड्यानच रावतय, बायल सुद्दां आता ह्या करता, डोक्यावरती मिरे वाडटा, घर घेवा घर घेवा, किती वेळा भाड्याने फिरतलय. मी तेका सांगले बघ मी तुका घर घेवक ह्या देतय, पण व्हयतो तो धंदो करतस ना, व्हयतो धंदो पहिलो बंद कर, ह्याच्यातून तुका फायदो नाही असा, ह्याच्यातून तुझं नुकसान असा. मी सांगतोय तो धंदो कर, तुका मदत करतोय, म्हणजे ह्या रिअल इस्टेटमधला काम कर, मग तुका मी मदत करतोय. म्हणजे तू दोन पैसे कमवशीत सुद्धा, तुझा घर सुद्धा घेशील, घर घेऊक तुका मदत करतोय. आता हो शब्द दिले मी त्याका, आता हो शब्द पूर्ण करूक होयो म्हणून त्याका एक घर बघलंय, तो सुद्धा एका माझ्या मित्राचा. त्याका सांगले बाबा एकदम पैसे देऊ शकणार नाही, वय तो देतलो तो एकदम देवचो नाही पैसे, तुकड्या तुकड्यान देतलो.
आता तो सुद्धा मान्य झाल्यान माझ्या शब्दा खातीर तो सुद्धा तयार झालो. बोला चला तुम्ही म्हणशात तसो. आणि मग ह्याका सांगलंय मी, अरे 5-25 लाख रुपये उभे कर, आता 90 लाखाचा घर ता, 5-25 लाख रुपये उभे कर, मी तुका <clears throat> घर घेऊन देतोय. आता 5-25 लाख रुपये भर, उद्या तो आपणाक एक 5-6 महिन्याचे टाईम देतलो. मी त्याच्याकडून वर्षाचा टाईम घेतलं होते, पण ह्याका सांगले 5-6 महिन्याचा. कारण काय, नाहीतर हो वर्ष सांगले की आपलं रवात अगदो <clears throat> अजून वर्षे असा वेळ असा म्हणान, म्हणून एका 5 महिन्यात 6 महिन्याचो टाईम सांगले आणि तेवढ्या भरात तू आपलो पैसे गोळा करून त्याचे देऊन टाक. आता मी एक विचार केलाय, ह्यानी नाही पैसे दिले, त्याका पण शब्द दिले मी, वेळेवरती तुझा व्यवहार पूर्ण करतले. मग ह्यानी नाही पैसे ह्याच्याकडे झालेत 5-25 लाख रुपये दिल्यानंतर मग हे काय करतलंय, माझ्या खिशातले पैसे जातले, पण ते देताना मी व्यवहारपूर्वक देतलंय. कसं काय व्यवहार करूचा तो मी ठरवून ठेवलेलं आहे. त्याका कसा बांधून घ्यायचा, कसा त्याका बांधून घ्यायचा तर मी ठरवून ठेवलेलं आहे. असा ते मित्रांनो, म्हणजे ही माझ्या मनातली तयारी होती. त्याच्या बायलेक पण बोलवून सांगलंय, हो काय दाद देईना, मग त्याच्या बायलेक बोलवून सांगितलंय की बाबा बघ असा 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 होय तो होयता घर असा, तिका पण दाखवले, ह्या घर बघ कसा असा पसंत असा का, त्याच्या बायलेक त्याच्या पोरांका का पसंत पडला. पण म्हणतात ना, त्या बायलेक पण सांगले मी, बघ तुका मी काहीतरी कामधंदो बनवून देते, करून देते, म्हणजे इन्कम चालू होईल. पण शेवटी म्हणतात ना, कर्मदळिद्रीपणा, कर्मदळिद्री, अशा कर्मदळिद्रीक तुम्ही किती काय करूक जावा, त्याच्या आयुष्यात उद्धार होवचो नाही, प्रगती होवची नाही. देव देता आणि कर्म नेता. मी आपल्या दिलेल्या शब्दातून मोकळं झालंय. मी त्याका सांगलंय गेल्याच आठवड्याभरापूर्वी, बाबा मी तुका सांगलंय ना घर तुका घेऊन देतलंय, आता त्या शब्दातून मोकळं झालंय. मी तुझ्यासाठी प्रयत्न केलाय, तुका मार्ग पण दाखवलाय, तुझो प्रश्न सोडवूक सुद्धा मी प्रयत्न केलाय, ती वेळ निघान गेली. आता तुझ्या शब्दात मी आता बांधील नाही असं, कारण शब्द दिलेलो पाळूक होयो ना. प्रभू रामचंद्रासारखा रवा गोया म्हणजे कसा, एक वचनी एक पत्नी आणि एक वाणी. मग त्याका सांगले बाबा बघ, नाहीतर व्हायता काय होता, मी तुका मदत कित्याक करतय, तर वैवाहिक जीवनात क्लेश निर्माण होतं आणि त्या क्लेश निर्माण झाल्यानंतर घो बायल वेगळे होतात, बाबा होऊ नये असे अनेक प्रश्न मी सोडवले.
असे अनेक प्रश्न सोडवले, त्याच्यातला तुझा प्रश्न असा. आता मित्र म्हणान मी तुका मदत करूक उभं राहिलंय, पण शेवटी देव देता आणि कर्म नेता. समजला मित्रांनो? परत एक आठवड्यापूर्वी एका मी सांगलंय, एक 5-6 दिवसापूर्वी, की बाबा ये आता वैता सोडून दे, तुका मदत करूची होती घराची, तो विषय चॅप्टर क्लोज झालो, बंद केलंय मी. पण दुसरा एक काम असा, तू ये चर्चा करूया, तो काय येऊक नाही. समजला मित्रांनो? शेवटचा एक प्रयत्न केलाय, तो काय येऊक नाही म्हणजे काय, देव देता आणि कर्म नेता. बघा काय असता, समोरून चाला नेला नव्हता, माझ्यासाठी असा कोणी सांगल्या नसता तर मी अगदी धावत पळत गेलो असते, मी जर त्याच्या जागी असते तर. कर्मण्ये वाधिकार असते. समजला? कर्मदरिद्रीपणा कसा असता आता, देव देता आणि कर्म नेता. काळ वेळ परिस्थिती समजाक होई, वय ती समजणार नाही ना, त्याचो हो परिपाक. समजला? कर्मदरिद्रीपणा, देव देता आणि कर्म नेता. विचार करा मित्रांनो, कसा रावाक होय आणि कसा जागाक होय.